Swapnapurti navodaya academy अंबडच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो व आज आपण एक महत्त्वाचा घटक जो आहे नवोदय प्रवेश परीक्षेमधील तो म्हणजे भाषा. गणिता एवढंच वेटेज भाषेला देखील आहे. गणित हा 25 गुणांचा विषय आहे आणि भाषा देखील 25 गुणांसाठी प्रवेश परीक्षेमध्ये आपल्याला आहे. मान्य आहे, आपण जास्तीत जास्त वेळ गणितासाठी देतो, त्याच्यावरच तुमचा रिझल्ट अवलंबून असतो, परंतु भाषा देखील दुर्लक्षित करण्याचा विषय नाही. तेवढेच गुण असणारा या विषयामध्ये एकूण 4 उतार्यांचा समावेश असतो. प्रत्येक उतार्यावर तुम्हाला 5 प्रश्न असतात आणि त्या 5 प्रश्नांची उत्तरं आपण जर ॲक्युरेट दिली, 20 प्रश्नांची उत्तरं जर तुम्ही पूर्णपणे बरोबर दिले तर 25 पैकी 25 गुण मिळवून देणारा असा हा विषय आहे. नवोदय प्रवेश परीक्षेमध्ये यशस्वी होण्यासाठी 2 महत्त्वाच्या गोष्टी आहे. त्यामध्ये आकृत्यामध्ये तुम्हाला 50 पैकी 50 गुण घेणं आवश्यक आहे आणि उतार्यामध्ये 25 पैकी 25 गुण आपल्याला मिळाले पाहिजेत, जेणेकरून गणितामध्ये तुमचे 3 ते 4 प्रश्न, 3 प्रश्नापर्यंत जरी चुका झाल्या तरी तुम्ही फायनल यादीमध्ये येऊ शकता. तर या ठिकाणी 2024च्या प्रवेश परीक्षेमध्ये जे उतारे आले होते त्या उतार्यांचं स्पष्टीकरण आपण आज घेणार आहोत. तर उतारे सोडवत असताना नेमके कोणत्या गोष्टीची काळजी आपण घेतली पाहिजे? तर उतारे सोडवत असताना 2 प्रकारचा मतप्रवाह आहे. तो पहिला प्रकार म्हणजे अगोदर प्रश्न वाचा आणि नंतर उतारा वाचा. प्रश्न वाचून घ्यायचे आणि नंतर उतारा वाचन करण्याकडे जायचं आणि परत त्या प्रश्नानुसार तुम्ही उतारा वाचून त्याचे उत्तरं शोधायचे. आणि दुसरं जे मत आहे ते म्हणजे सर्वप्रथम उतारा वाचून घ्या आणि त्यानंतर एक एक प्रश्न वाचा आणि त्या प्रश्नाच्या उत्तरासाठी पुन्हा उतार्याकडे जा. तर माझं असं मत आहे की प्रश्नामधून उतार्याकडे जाण्यापेक्षा सर्वप्रथम आपण एक काम केलं पाहिजे, दिलेला उतारा काळजीपूर्वक वाचन करून घेणं हे आवश्यक आहे. आणि वाचन करत असतानाच उतार्यामध्ये आलेले जे महत्त्वाचे शब्द आहेत, उदाहरणार्थ व्यक्तींचे नावं असतील, इसवी सन असतील, शहरांची नावं असतील किंवा एखाद्या ठिकाणची घटना झालेली आहे त्या घटनेचं स्थळ असन, एखाद्या किल्ल्याचे नाव आहे, डोंगराचे नाव आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे जे शब्द येतात त्याला आपल्याला अंडरलाईन करणं, अधोरेखित करून ठेवणं आवश्यक आहे. महत्त्वाचे शब्द, व्यक्ती, इसवी सन आणि जेव्हा आपण प्रश्नांकडे जातो त्यानंतर, तर प्रश्न वाचत असताना प्रत्येक प्रश्न वाचायचा आणि त्या प्रश्नातले शब्द उतार्यामध्ये कोणत्या ठिकाणी आले ते शोधायचं. म्हणजे त्याच्या 1-2 ओळी पाठीमागं, एखादी ओळ समोर, त्या 3-4 ओळीतच आपल्याला त्याचं उत्तर 100% सापडत असतं. परंतु दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, आतापर्यंत 2023च्या अगोदर जर आपण पाहिलं तर उतार्याचे प्रश्न देताना सरळ सरळ सगळ्या प्रश्नांचे उत्तर त्यामध्ये सापडायचे. परंतु 2023 पासून एक थोडासा ट्रेंड त्यांनी बदललेला आहे. आणि बदललेली गोष्ट म्हणजे शब्दांचा समावेश मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी झालेला आहे. आकलनावर प्रश्न तुम्हाला जास्त आलेले आहेत. समजा डायरेक्ट एक प्रश्न वाचला आणि त्याचं उत्तर सापडलं, त्याला ज्ञान आधारित प्रश्न म्हणतात. परंतु तुम्हाला जर विचार करावा लागला त्या प्रश्नाचा, काहीतरी सेंट्रल थीम, मध्यवर्ती संकल्पना शोधावी लागली, तर त्या आकलनावर आधारित ते प्रश्न असतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे समानार्थी विरुद्धार्थी शब्द असतील आणि त्यामध्ये शब्दांच्या जातीचं व्याकरण, त्यावर एक ह्या मागच्या 2 वर्षापासून प्रश्नांमध्ये भर दिलेला आपल्याला आढळून येतो. तर अशाच प्रकारे परीक्षेला आलेलेच उतारे थोडक्यामध्ये आपण कशा पद्धतीने ते सोडवायचे ते आपण आता पाहू. आणि ह्या 4 उतार्यांचं स्पष्टीकरण आपण घेऊ. 2024च्या प्रवेश परीक्षेमध्ये आलेले हे उतारे आहेत. तर ह्या उतार्याचं वाचन करू आपण आता. कृतज्ञता व्यक्त करणे हा एक उत्तम गुण आहे. काही महत्त्वाच्या शब्दांना अधोरेखित करत चलू. तो प्रत्येक माणसात असलाच पाहिजे ही एक भावना आहे आणि त्यातून आपण इतरांबद्दल आभार व्यक्त करतो. आपण वेगवेगळ्या प्रकारे कृतज्ञता व्यक्त करू शकतो. आपण आपले विचार, शब्द आणि कृतीतून कृतज्ञ असू शकतो. जेव्हा आपण आभार व्यक्त करतो तेव्हा आपण कृतज्ञ असतो. आपल्याला मदत करणाऱ्या प्रत्येकाबद्दल आपण कृतज्ञ असायला पाहिजे. कोणाबद्दल कृतज्ञ असायला पाहिजे? मदत करणाऱ्या प्रत्येकाबद्दल. ईश्वराबद्दलही आपल्या मनात कृतज्ञता असावी, कारण त्यानेच आपल्याला उत्तम गोष्टी बहाल केल्या आहेत. आपण ईश्वराला अगदी अंतःकरणापासून आभार व्यक्त केले पाहिजेत. अशा पद्धतीनं अतिशय काळजीपूर्वक ह्या उतार्याचं वाचन करून घ्यायचं आणि नंतर आता आपण एकेका प्रश्नांकडे जाऊ. पहिला प्रश्न, आभार म्हणजे.
आता बघा, ह्या उतार्यामध्ये कृतज्ञता ह्या गुणाबद्दल माहिती दिली. आपण ईश्वराचे आभार मानले पाहिजे. त्यानंतर कृतज्ञ कशातून असू शकतो? आपल्या विचारातून असू शकतो, शब्दातून असू शकतो, कृतीतून असू शकतो. ह्या अनेक गोष्टींचा उल्लेख यामध्ये आलेला आहे. आता पहिलाच शब्द आपल्याला, पहिलाच प्रश्न शब्दावर आलेला आहे, आभार म्हणजे. आता ह्या उतार्याबद्दल माहिती जर घेतली तर याच्यामध्ये आभार म्हणजे दुःख. दुःख येऊ शकतं का बरं? नाही येऊ शकत. म्हणजे एलिमिनेशन मेथड वापरा तुम्ही, असे एक दोन ऑप्शन कट करा जे येऊ शकत नाही. आभार म्हणजे दुःख असू शकतं का? नाही, ते ऑप्शन कट केला आपण. उदासीनता असू शकत नाही. मग आता दोन आलं, उच्चता आणि कृतज्ञता. थोडंसं आपल्याला कन्फ्युजन होईल, परंतु आपण इतरांबद्दल आभार व्यक्त करतो, आपण कृतज्ञता व्यक्त करू शकतो. आभार व्यक्त करतो तेव्हा आपण कृतज्ञ असतो. हे वाक्य बघा नीट आता. आभार व्यक्त करतो तेव्हा आपण कृतज्ञ असतो, म्हणजेच आभारचा समानार्थी शब्द काय येईल मग याच्यामध्ये? कृतज्ञता. हे आपलं ॲक्युरेट उत्तर आहे. हे सुद्धा याचाही कुठं उल्लेख उतार्यामध्ये झालेला दिसणार नाही. नेक्स्ट क्वेश्चन, उत्तम गुण म्हणजे. आता उत्तम गुण हा शब्द आपण शोधायचा उतार्यामध्ये, दिसतोय का आपल्याला कुठं? बघा बरं, दिसतोय का? पहिलीच ओळ जर आपण अंडरलाईन नेमकं बघा आता अधोरेखित करताना कृतज्ञताला पण अंडरलाईन आहे, उत्तम गुणला सुद्धा अंडरलाईन आहे. आपल्याला माहित नव्हतं त्याच्यावर प्रश्न आहे का खाली, परंतु वाचताना आपण ते केलेलं आहे. डायरेक्ट उत्तर आहे, कृतज्ञता व्यक्त करणे हा उत्तम गुण आहे. मग उत्तम गुण म्हणजे कृतज्ञता व्यक्त करणे. हे दुःख हे होऊ शकत नाही. हे तर डायरेक्ट सापडलं, त्यामुळे एलिमिनेशन करण्याची पण गरज नव्हती. पुढीलपैकी कोणत्या घटकातून आपण कृतज्ञ असू शकतो? सद्गुण, कर्तव्य, विचार, प्राप्ती. आता कृतज्ञ असू शकतो असा शब्द डायरेक्ट उतार्यामध्ये आहे बघा एका ठिकाणी. कोणत्या ठिकाणी आपण अंडरलाईन पण केलं, आपण आपले विचार, शब्द आणि कृतीतून कृतज्ञ असू शकतो. सरळ सरळ उत्तर आहे. मग विचार, शब्द आणि कृतीतून ह्या तीन पैकी ऑप्शन मध्ये कोणता आलाय? मग विचार आलाय. विचार, शब्द आणि कृतीतून कृतज्ञ असू शकतो, डायरेक्ट आलंय, एलिमिनेशनची गरज नाही. त्यानंतर हुशार हा शब्द म्हणजे नाम, सर्वनाम, क्रियापद आणि विशेषण. हुशार हे नाम असू शकत नाही. सर्वनाम नामाबद्दल वापरलेला शब्द असतो. क्रियापद कोणती तरी क्रिया त्यातून दर्शवलेली पाहिजे, ते होऊ शकत नाही. मग हुशार हे काय असणार आहे? विशेषण.
त्यानंतर सद्गुण म्हणजे, आता याच्यामध्ये सद्गुण म्हणजे चांगला गुण, सद्गुण म्हणजे चांगला गुण. आणि मग हे बाकीचे जे आहेत ते ऑप्शन आपले होऊ शकणार नाही, डायरेक्ट येईल सद्गुण म्हणजे गुण. अशा पद्धतीनं आपण फास्टमध्ये त्या ऑप्शनपर्यंत पोहोचायचं. ते केव्हा पोहोचू शकतो आपण? जर आपण उतार्याचं योग्य वाचन केलं तरच आपण त्या पर्यायापर्यंत लवकर पोहोचू शकतो. पुढचा उतारा घेऊ आपण आता. ओके, बघा दुसरा उतारा घेऊ आपण. सामाजिक कार्यकर्ते आणि महान पर्यावरणवादी सुंदरलाल बहुगुणा. सुंदरलाल बहुगुणा हे एका व्यक्तीचं नाव आहे आणि ते कोण होते? सामाजिक कार्यकर्ते आणि महान पर्यावरणवादी. यांच्याबद्दल तुम्हाला नक्कीच माहिती असणार. त्यांचा जन्म उत्तराखंडच्या एका लहानशा खेड्यात झाला. राज्याचं नाव आलं, अंडरलाईन केलं. त्यांचे गाव उंच डोंगरावर असून ते हिरव्यागार झाडांनी आच्छादित होते. जंगल तर अनेक मौल्यवान झाडांनी गच्च भरलेले होते. क्रीडा सामग्री तयार करणाऱ्या अनेक कंपन्यांनी साधन तयार करण्यासाठी झाडे कापायला सुरुवात केली. परिणामी आजूबाजूच्या परिसरात विनाशक पूर यायला लागला. त्यामुळे अनेक अडचणींना लोकांना सामोरे जावे लागले. त्यांच्या जीवनात जंगलाचे महत्त्व लक्षात आले. अशा पद्धतीचा हा उतारा आहे. तुम्ही निरीक्षण करत असताल, आपण जेव्हा वेगवेगळ्या प्रश्नपत्रिका सोडवतो खूप मोठे मोठे उतारे त्या ठिकाणी आलेले दिसतात, परंतु हा फायनल पेपर आहे. फायनल पेपरचे उतारे 5 ते 6 ओळीपर्यंतच आपल्याला येणार आहे आणि त्यामधूनच आपल्याला प्रश्नांचे उत्तरं शोधायचे आहेत. सुंदरलाल बहुगुणा हे महान टिंबटिंब होते. बघा पहिल्याच ओळीमध्ये आपण दोन्हीला अधोरेखित केले, सामाजिक कार्यकर्ते, महान पर्यावरणवादी. सुंदरलाल बहुगुणा सामाजिक कार्यकर्ते पण होते आणि पर्यावरणवादी सुद्धा होते. त्या दोन्हीपैकी कोणता ऑप्शन आला याच्यामध्ये बघा, तर पर्यावरणवादी आलंय. सरळ सरळ अतिशय साधा सोपा प्रश्न आहे. नेक्स्ट, त्यांचे गाव टिंबटिंब आच्छादित होते. बघा आपण अंडरलाईन केलंय का त्याला? केलंय बघा. त्यांचे गाव उंच डोंगरावर असून ते हिरव्यागार झाडांनी आच्छादित होते. आपण प्रश्नाकडे पाहिलं पण नव्हतं, तरी देखील आपल्या अधोरेखित केलेलं बऱ्यापैकी सगळं बरोबर येतंय. मग त्यांचे गाव कशाने आच्छादित होते? हिरव्यागार झाडांनी, बरोबर. हां, झाडे कापल्यामुळे टिंब टिंब यायला लागला. हे बा, झाडे कापायला सुरुवात केली, परिणामी आजूबाजूच्या परिसरात विनाशक पूर यायला लागला. फार सोपा उतारा आहे हा, विनाशक पूर यायला लागला. सुंदरलाल बहुगुणा हे टिंब टिंब आहे. बघा आता सामान्य नाम, समुदायवाचक नाम, भाववाचक नाम आणि विशेष नाम. आता भाववाचक नाम पण नाही, समुदाय कुठला दर्शवला जात नाही. सामान्य नाम म्हणजे एखाद्या पूर्ण गटासाठी जे नाव दिलं जातं. समजा झाड आहे, हे झाड हे सामान्य नाम आहे, कशाचंही झाड असू शकतं. मग आपण आंब्याचं झाड म्हणलं तर मग ते विशेष नाम होत असतं. तर त्यामध्ये सुंदरलाल बहुगुणा हे एका व्यक्तीचं नाव आहे. नुसतं व्यक्ती म्हणलं तर सगळ्या आल्या, परंतु सुंदरलाल बहुगुणा हे विशिष्ट एका व्यक्तीचं नाव आहे, म्हणून हे काय असणार आहे? विशेष नाम. मौल्यवानचा समानार्थी शब्द, मौल्यवान हा शब्दाचा समानार्थी शब्द, तर याच्यामध्ये जर आलेला असला मौल्यवान शब्द तर बघायचा. हा, जर तुम्हाला पाठ असन तर डायरेक्ट तुम्ही बहुमोल तर लिहिणारच आहेत, परंतु पाठ जर नसल तर काय करायचं, तो महत्त्वाचा मुद्दा आहे. मौल्यवान शब्द कुठे आला बघायचं. जंगल तर अनेक मौल्यवान झाडांनी गच्च भरलेले होते आणि त्या वाक्यावरून शब्दाचा अर्थ लावायचा. ही गोष्ट तुम्हाला फायद्याची ठरणार आहे, कारण शब्द सगळेच आपल्याला पाठ असू शकत नाही. मग जंगल अनेक मौल्यवान झाडांनी गच्च भरले. मौल्यवान म्हणजे झाडं ते मौल्यवान आहे म्हणजे त्यांचं मोल जास्त असणार आहे साहजिकच. मग त्याचं काय येणार आहे, मग तिथं बहुमोल हे ऑप्शन आपल्याला त्याचं येईल. अशा पद्धतीनं हा दुसरा उतारा होता. नेक्स्ट उतारा क्रमांक 3 घेऊ आपण. उतारा क्रमांक 3, शास्त्रज्ञ आणि चिकित्सक आपल्या शरीरातील विविध यंत्रणा आणि अवयवांवर टीव्हीमुळे होणाऱ्या धोकादायक परिणामाबद्दल इशारा देत असतात. प्रत्येक व्यक्ती रोज सरासरी 3 ते 4 तास टीव्ही पाहते.
त्यामुळे आपली दृष्टी क्षीण होते. क्षीण म्हणजे कमजोर. लहान मुलावर जास्त परिणाम होतो कारण ते खूप जवळून टीव्ही पाहत असतात. असे करणे जास्त धोकादायक आहे, त्यामुळे डोकेदुखीसारखा त्रास उद्भवतो. फार वेळ टीव्ही पाहणे आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी धोकादायक आहे. नृत्य, संगीत, हाणामारी यासारख्या कार्यक्रमांच्या कर्कश आवाजामुळे काय परिणाम होऊ शकतो? बधिरता येऊ शकते. एकाच अवस्थेत सतत टीव्ही पाहिल्यामुळे सांधेदुखी, पाठदुखी आणि स्नायू दुखायला लागतात. टीव्ही पाहत जेवण केल्याने पाचनक्रिया शिथिल होऊन शरीरात स्थूलता येते. दहशत आणि हाणामारीच्या दृश्यामुळे तरुणांमुळे मानसिक आजार उद्भवतात. असे जे महत्त्वाचे वाटले त्याला आपण अधोरेखित केलं. चला आता पहिला प्रश्न घेऊ. दीर्घकाळ टीव्ही पाहिल्याने टिंबटिंब यावर परिणाम होत नाही. आता बघा, आपल्याला शेवटी आहे नाही याच्याकडे जास्त लक्ष देणं आवश्यक आहे. आपण गडबड करतो. दीर्घकाळ टीव्ही पाहिल्याने टिंबटिंब यावर परिणाम, लगेच आपण पटकन परिणाम म्हणलं की कशावर होतो, लगेच मानसिक आरोग्य याला लगेच गोल करून टाकतो आपण. कशावर परिणाम होत नाही. मग आता टीव्ही पाहणे शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी धोकादायक आहे. यासाठी धोकादायक आहे म्हणजे हा परिणाम होणार नाही. त्यानंतर हा होतो परिणाम, त्यामुळे हे उत्तर असू शकत नाही. पुढं लहान मुलावर जास्त परिणाम होतो. त्यानंतर काय, सांधेदुखी, पाठदुखी. जेवण करत टीव्ही पाहिल्याने पाचन क्रियावर परिणाम होतो, म्हणजे हे सुद्धा उत्तर असणार नाही. त्यानंतर काय आहे, पाचन क्रिया शिथिल होऊन शरीरात स्थूलता येते. शरीरात स्थूलता येते म्हणजेच काय रे, आपलं वजन वाढतं, म्हणजे वजनावर सुद्धा परिणाम होतो, ते सुद्धा उत्तर असू शकत नाही. टीव्ही पाहिल्याने उंचीवर परिणाम होतो असं दिलंय का कुठं उतार्यात? नाही. म्हणजे उत्तर काय असणार आहे आपलं, उंची. दहशत आणि हाणामारीच्या दृश्यामुळे तरुणांमध्ये मानसिक आजार उद्भवतात. मानसिक आजारांचा संबंध, मानसिक आजाराचा संबंध टिंबटिंब याच्याशी आहे. कसे मानसिक आजार म्हणजे कशाशी संबंधित येईल ते, मग आपल्या मनाशी संबंधित येईल. ते सरळ सरळ उत्तर होत त्याचं. टीव्हीचा परिणाम मुलांच्या दृष्टीवर जास्त होतो कारण, आता बघा लहान मुलावर जास्त परिणाम होतो कारण ते खूप जवळून टीव्ही पाहतात. सरळ वाक्य आहे तिथं. कारण काय आहे, ती टीव्ही खूप जवळून पाहतात. सरळ सरळ होतं, काही अवघड नव्हतं. शिथिलचा समानार्थी शब्द टिंबटिंब आहे. बघा, शिथिल, पाचनक्रिया शिथिल होते. मग समजा अर्थ नाही कळाला तुम्हाला तर वाक्यात जायचं. शिथिल शब्द कुठे येतं? टीव्ही पाहत जेवण केल्याने पाचन क्रिया शिथिल होऊन शरीरात स्थूलता येते. शिथिल होते म्हणजेच कमी होते, पचन लवकर होत नाही. कमी होते म्हणजे जास्त वेगाने होत नाही, कमी वेगाने होते म्हणजेच काय येईल त्याचा अर्थ? मंद. शिथिल म्हणजेच मंद. परिच्छेदात धोकादायक शब्द येतो, याचा विरुद्धार्थी शब्द. धोकादायकचा विरुद्धार्थी शब्द, धोकादायक म्हणजे आपल्याला त्याच्यापासून नुकसान होणार आहे आणि त्याचा विरुद्धार्थी काय येईल मग? उपकारक, म्हणजे आपल्याला त्याच्यापासून फायदा होईल असं. नेक्स्ट, शेवटचा उतारा पाहू आपण आता. यामध्ये बघा दिसतंय क्लिअर, काही अडचण नाही. उतारा 4 किती ओळीचा आहे बघा, फक्त 4 ओळीचा. विनम्रता हा एक मोठा गुण आहे. याचा अर्थ विनम्र, शांत, शालीन असणे. विनम्रताचा अर्थ काय? विनम्र, शांत, शालीन असते. हे गर्विष्ठपणाच्या विपरीत आहे, म्हणजे विरुद्ध आहे. एखादा गर्विष्ठ आहे, गर्विष्ठाच्या विरुद्धार्थी विनम्रता. विनम्रतेमुळे आत्मनियंत्रण मिळवता येते. अशी व्यक्ती हट्टी नसते, हट्टी नसते. ती इतरांकडून सल्ला घेते आणि त्यांच्या अनुभवातून शिकते. ती स्वयंपूर्ण असते. विनम्र व्यक्ती स्वतःच्या चुका, उणीवा हसत हसत स्वीकार करते. ती सहजासहजी रागवत नाही. वैशिष्ट्य दिले विनम्र व्यक्तीचे. अशी व्यक्ती आत्मकेंद्री नसते, त्यामुळे ती विचारवंत असते. आत्मकेंद्री म्हणजे ते एकटंच, एकलकोंड असतं, ते स्वतःच स्वतःलाच सांगणं. तर आता याच्यावर आधारित प्रश्न काय दिले बघा. विनम्रता एक मोठा टिंबटिंब आहे. सरळ सरळ पहिलीच ओळ आहे डायरेक्ट. पहिले एक दोन प्रश्न ज्ञानावर आधारित आहे, ते सरळ तुम्हाला सापडून जातील, काहीच विचार करण्याची गरज नाही. विनम्रता हा एक मोठा गुण आहे, सरळ दिलेलं आहे, काही अवघड नव्हतं. विनम्रता म्हणजे उद्धट असणे, विनयशील असणे, क्रूर असणे, दयाहीन असणे. उद्धट असू शकतो का विनम्र माणूस? म्हणजे विनम्र म्हणजे खूप शांत झाला तो उद्धट असू शकतो का? नाही. क्रूर असू शकतो का? नाही. गेले दोन ऑप्शन, ह्या दोन्हीत कन्फ्युजन झालं. विनम्र आहे म्हणजे त्याला दया असणार आहे, दयाहीन असू शकत नाही. म्हणजेच काय असणार आहे? विनयशील असणे.
विनम्र व्यक्ती टिंबटिंब शिकते, इतरांच्या अनुभवातून, स्वतःच्या अनुभवातून, शिक्षकांच्या अनुभवातून. हे डायरेक्ट आहे बघा, हे सुद्धा उत्तर. हे पहा, विनम्र व्यक्ती ती इतरांकडून सल्ला घेते आणि त्यांच्या अनुभवातून शिकते. दिले का नाही डायरेक्ट? हां, म्हणजेच इतरांच्या अनुभवातून, हे त्याचं उत्तर आहे. फार सोपं उत्तर आहे. गर्विष्ठ या शब्दाचा समानार्थी शब्द गर्विष्ठ. विनम्र होईन का? विनम्र तर होणारच नाही. इथंच दिलंय गर्विष्ठपणाच्या विपरीत आहे, म्हणजे विनम्रता गर्विष्ठाच्या विरुद्धार्थी, आपण त्याला आधीच गोल केलेलं आहे. मग मृदू याचा काही संबंध येत नाही. शालीन, शालीन तर हेच आहे, विनम्रताचा समानार्थी, मग तो विरुद्धार्थी होईल का त्याचा? नाही. काय राहिलं मग? अहंकार. गर्विष्ठ असणे म्हणजे अहंकारी असणे. हट्टी या शब्दाचा विरुद्धार्थी पर्याय निवडा. हट्टी सांगा बरं काय येईन? हे तर आलंच नाही काही, स्वेच्छाधारी हे तर समानार्थी होईल. लवचिक वृत्तीचा. हट्टी म्हणजे मला हे पाहिजेच, त्याला म्हणायचं हट्टी वृत्ती. आणि लवचिक वृत्ती म्हणजे ॲडजस्टमेंट करणारा. तर आता यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट ही होती की मी या उतार्याचं एक्सप्लेनेशन केलं आणि प्रश्नांचे उत्तरं तुम्हाला सांगितले, ते महत्त्वाचं नव्हतं. प्रश्नांचे उत्तरं शोधायचे कसे ही गोष्ट आपल्याला जास्त महत्त्वाची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, शब्दावरचे प्रश्न आपल्याला चुकायचे नाही. आपण वर्षभर शब्दांचा सराव केलेला असेलच, परंतु जरी आपल्याला एखादा शब्द ऐनवेळेस आपण अडखळलो त्या शब्दामध्ये, तर तो शब्द उतार्यामध्ये शोधायचा कोणत्या वाक्यात आला आणि त्या वाक्यावरून त्या शब्दाचा अर्थ लावणं आपल्याला जास्त आवश्यक आहे. उतार्याच्या शेवटी आहे नाही, प्रश्नाच्या शेवटी असे शब्द आले तोही प्रश्न व्यवस्थित वाचायचा. हा पैकी 25 पैकी 25 गुण मिळवून देणारा विषय आहे. फक्त तुम्ही जर काळजीपूर्वक लक्ष देऊन याचा अभ्यास केला, राहिलेल्या या 4-5 दिवसामध्ये मागील वर्षाचे सर्व उतारे जर सोडून पाहिले तर तुम्हाला नक्कीच त्याचा चांगल्या पद्धतीने अंदाज आल्याशिवाय राहणार नाही. तर यानंतरच्या तासिकेमध्ये आपण गणित विषय 2024-23 आणि 2023चा 24चा आणि एक गेस पेपर अशा पद्धतीच्या पेपरचं विश्लेषण उद्यापासून घेणार आहोत. तरी सर्वांना नवोदय प्रवेश परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.